रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, ओवी क्रमांक एकशे सदोतीस पासून. माऊली आपल्याला दैवी गुणांविषयी सांगतात, त्यापैकी शांती हा जो गुण आहे त्याविषयी सांगतात. ज्ञात्याने जी वस्तू जाणायची ती पूर्णपणे जाणल्यावर मागून ज्ञाता आणि ज्ञान ही ज्या ठिकाणी लय पावतात त्यालाच म्हणजे ब्रह्माला शांती म्हणतात. ज्याप्रमाणे प्रलय कालचे उदक वाढल्यावर सर्व विश्व बुडून आपले स्वरूपात आपण लय पावते, मग उगम प्रवाह समुद्रास मिळणे ह्या अवस्था राहत नाही, सर्वत्र जलमय होते आणि याचा बोधही कोणास होत नाही. याप्रमाणे ज्ञेयाचे ऐक्य झाल्यावर ज्ञातृत्वही आपोआप नाहीसे होते. मग अर्जुना बाकी जे ज्ञान उरते तेच खरे शांतीचे रूप होय. अपैशून्य. आता रोग रोग्याला पीडा देऊ लागला असता चांगला वैद्य त्याला बरे करण्याची उत्कट चिंता लागल्यामुळे रोगी आपला आहे की परका आहे याचा विचार करत बसत नाही. किंवा एखादी गाय चिखलात रुतल्यावर तिचे दुःख पाहून तो मनात कासावीस होतो आणि दुभती आहे की भाकड आहे याकडे लक्ष न देता तो तिला चिखलातून बाहेर काढतो. किंवा बुडणाऱ्या मनुष्याकडे पाहून ज्याच्या मनात करुणा उत्पन्न होते पण तो बुडणारा ब्राह्मण आहे की अंत्यज आहे हे पाहत न बसता तो त्याचे रक्षण करतो. महावनात दुष्टांनी जर एखाद्या स्त्रीस लुबाडून वस्त्रहीन करून सोडले तर ती स्त्री संभावित मनुष्याच्या दृष्टीस पडल्यावर तो जसा प्रथम तिच्या अंगावर वस्त्रे टाकून तिची पूछतपास करतो, तसेच जे अज्ञान व प्रमाद यांनी व्याप्त आहे किंवा पूर्व कर्मानुरूप ज्यांस काही व्याधी जडलेली आहे, जे सर्वांच्या निंदेस पात्र झाले आहे, त्यांना आपण स्वतः सहाय्य करून त्यांना ज्या व्याधीपासून दुःख होत असते तिचा विसर पाडतात. अरे त्यांच्या पुढे येणाऱ्या मनुष्याचे दोष ते आपल्या दृष्टीने नाहीसे करून मग त्यांच्याकडे अवलोकन ते करतात. ज्याप्रमाणे शालिग्राम मूर्तीस वस्त्र अलंकार घालून उत्तम पुष्पे वाहून मग आपले चित्त तिच्याकडे लावावे, किंवा शेतात धान्य पेरून उत्तम रीतीने पीक आल्यावर जसे त्याकडे पाहून समाधान मानावे, अथवा आपल्या घरी अतिथी आला असता त्यास अन्नदान देऊन संतोषित केल्यावर ज्याप्रमाणे त्याचा आशीर्वाद घ्यावा, त्याप्रमाणे आपल्या पुढे येणाऱ्या मनुष्याचा कमीपणा आपल्या गुण सामर्थ्याने दूर करून नंतर त्याकडे दयेच्या दृष्टीने पाहतात. इतकेच नव्हे तर त्याच्या वर्मावर डाग देऊ नये अथवा त्यांच्या पापकर्माचा उच्चार करून त्यांना दुःख देऊ नये. त्यास असणाऱ्या व्याधीचे नाव घेऊन तू व्याधिस्थ आहे असे म्हणू नये. परंतु ज्या उपायाने कोणीही मनुष्य वाईट स्थितीतून उत्तम स्थितीत येईल तेच उपाय जो करतो, पण त्याच्या वर्मी तो डाग लागू देत नाही. तर अर्जुना उत्तम मनुष्याच्या मानाने जो दुसऱ्यास कनिष्ठ मानत नाही, त्याचे दोष मनात आणत नाही, तेच अपैशून्याचे खरे लक्षण होय. अर्जुना मोक्ष मार्गाचे सुखावह मुख्य साधन हेच होय.
दया भूतेषु. आता दया अशी असावी की ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र शांती देण्यास लहान अथवा थोर असा पर्याय न ठेवता सर्वांना सारखी शांती देतो, त्याप्रमाणे दयेच्या अंतःकरणाने दुःखित मनुष्याचे दुःख हरण करते वेळेस तो उत्तम आहे की अधम आहे हे मनात न आणता सर्वांचे दुःख निवारण करतो. जगतात पाण्यासारखी दुसरी वस्तू कोणती आहे की गवत सुकू लागले असता आपल्या स्वतःचा नाश करून घेऊन त्याचे आपल्या ओलाव्याने रक्षण करतो. त्याप्रमाणे आपल्यासमोर पीडित मनुष्य आला असता त्याच्या कळवळ्याने त्यास जरी आपले सर्वस्व दिले तर आपण त्यास काहीच दिले नाही असे जो मानतो. पाणी वाहत असताना वाटेत खळगा आला असता तो भरून टाकल्याशिवाय पुढे जात नाही, तसा आपल्या समोरील श्रमलेल्या मनुष्यास संतोषित केल्याशिवाय जो पुढे जात नाही. ज्याप्रमाणे पायात काटा बोचला असता जीव कळवळतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे संकट पाहिले असता ज्याचे मन कळवळते किंवा पायास थंड पदार्थ चोळल्यावर डोळ्यात जसा गारवा येतो तसे दुसऱ्याचे सुख पाहिले असता त्याला सुख होते. किंबहुना तहान लागलेल्या मनुष्याची तृष्णा भागवण्याकरता जसे जगात पाणी निर्माण केले आहे त्याप्रमाणे दुःखित मनुष्याचे दुःख हरण करण्याकरता तो या जगात राहत असतो. अशा गुणांनी युक्त जो पुरुष तो दयेची केवळ मूर्तीच होय. आणि हे वीरोत्तमा, त्याचा जन्मताच मी ऋणी आहे.